इन्फिगो I care hospital आणि दीप jpr network यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर संपन्न. खेड रेल्वे स्थानकातून मालवाहतुकीचा शुभारंभ, मात्र स्थानिक मालवाहतूक व्यावसायिकांच्या पोटावर गदा. विशाळगड गजपूरमध्ये झालेल्या प्रकाराबद्दल निषेध व्यक्त. दापोली तालुका मुस्लिम समाजातर्फे निवेदन सादर. खासदार सुनील तटकरे यांनी केली मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी, संबंधित अधिकाऱ्यांची घेतली झाडाझडती. लाडकी बहीण लाडका भाऊ आणला, मात्र आता लाडका रस्ता कधी होणार? मनसेचे किरण गुरव यांचा सरकारला प्रश्न. आणि खेड तालुक्यातील तिसंगी गावात विजेची तार अंगावर पडल्याने गायीसह गुराख्याचा दुर्दैवी अंत. पाहुयात सविस्तर वृत्त. आज इन्फिगो I care hospital आणि दीप jpr network यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर संपन्न झालं. 19 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत गुलमोहर पार्क येथील इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये सदर कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या कॅम्पमध्ये दीप jpr network आणि दीप वाहिनी परिवारातील सर्व कर्मचाऱ्यांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेत आपली नेत्र तपासणी करून घेतली. सदर कॅम्पला दीप वाहिनी, दीप jpr network खेडचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे, मॅनेजर संतोष जंगम आणि सूरज तांबे, निवेदिका अंजली गिल्डा तसेच संपूर्ण दीप परिवाराने उपस्थित राहत इन्फिगो I care हॉस्पिटलचे आभार व्यक्त केले. कोकण रेल्वे मार्गावरील रेल्वे स्थानकात आता मालवाहतूक देखील सुरू झाली आहे आणि याचा फायदा खेडसह महाड, चिपळूण, दापोली, मंडणगड या तालुक्यांना होणार आहे. खरं तर खेड, दापोली, मंडणगड या तीन तालुक्यांसाठी वरदान ठरणारं खेड रेल्वे स्थानक आता चिपळूण, लोटे आणि महाड MIDCसाठी देखील वरदान ठरणार आहे. यापूर्वी केवळ प्रवासी वाहतूक या स्थानकातून केली जात असे, मात्र आता माल वाहतूक करण्याची सोय देखील उपलब्ध झाली आहे. त्यामुळे खेड रेल्वे स्थानकात आता माल वाहतूक करणारे कंटेनर उतरता आणि चढवता येणार आहेत. शुक्रवारी 18 जुलै रोजी याचा शुभारंभ करण्यात आलाय. याशिवाय यासाठी खेड रेल्वे स्थानकात वेरळ फाटा येथून वेगळा मार्ग देखील तयार करण्यात आलाय. या सेवेमुळे MIDCतील कारखानदारांना आपल्या मालाची वाहतूक करणे सोयीस्कर ठरणार आहे. मात्र यामुळे स्थानिक मालवाहतूक व्यावसायिकांच्या पोटावर मात्र गदा येणार आहे.
विशाळगड येथील गजापूर गावामध्ये मुस्लिम लोकांवरती झालेला हल्ला आणि मुस्लिम धर्माचं पवित्र ग्रंथ म्हणजेच कुराण तसेच मस्जिद आणि दर्गा यांची विटंबना झाली. या विटंबना करणाऱ्या लोकांवरती कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी दापोली तालुका मुस्लिम समाजाने निवेदनाद्वारे तहसीलदार दापोली आणि पोलीस निरीक्षक दापोली यांच्याकडे सुपूर्त केली आहे. 14 जुलै रोजी विशाळगड येथील अतिक्रमण हटवण्याच्या उद्देशाने काही जातीवादक समाजकंटक लोकांनी विशाळगड गजापूर येथील मुस्लिम गावांवरती जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर भ्याड हल्ला केला. त्यांची घरे आणि दुकाने जाळून त्यांना मारहाण देखील करण्यात आली. तसेच मुस्लिम धर्माचं पवित्र ग्रंथ कुराण याची देखील विटंबना करण्यात आली. विशाळगड गजापूर मशिदीमध्ये तोडफोड करून मोठ्या प्रमाणात नासधूस देखील केली गेली. या विरोधात आवाज उठवत दापोली तालुका मुस्लिम समाजाने निवेदनाद्वारे तहसीलदार दापोली आणि पोलीस निरीक्षक दापोली यांच्याकडे कार्यवाहीची मागणी केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे खासदार सुनील तटकरे हे शुक्रवारी 19 जुलै रोजी म्हणजेच आज मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या पाहणी दौऱ्यावरती होते. यावेळी महामार्गाच्या दुरावस्थेवरती खासदार तटकरे यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. याशिवाय यावेळी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची झाडाझडती देखील घेतली आहे. महामार्गाच्या दुरावस्थेसाठी जे दोषी असतील त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देखील त्यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना दिल्यात. पावसाळ्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली भयान दुरावस्था, ठिकठिकाणी पडलेले खड्डे, चिखल आणि दगडगोट्यांनी महामार्ग धोकादायक बनलाय. तरी खासदार सुनील तटकरे यांनी आज खारपाडा, पेण ते नागोठणे, इंदापूर, माणगाव पट्ट्यात पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी पेण प्रांताधिकारी कार्यालय आणि नागोठणे कामत येथे बैठक घेऊन जनतेचे प्रश्न, समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात.
रस्ता जो केलेला आहे ना, तो सुद्धा तिथे तुम्ही जो मटेरियल टाकलात ना, तिथे आता एवढे खड्डे पडलेत की रस्ता राहिलेलाच नाही.
साहेब, भर पावसात त्यांनी भर पावसामध्ये तो भराव टाकला आतमध्ये.
तुम्ही जो सर्व्हिस रोड आता बनवलात ना, हा तो राहिलेला नाही, मोठे मोठे खड्डे पडले तिथे आता.
तो भराव सगळा खाली उतरलाय.
आणि
वेळ घ्या. उद्या तुम्ही किती वाजता जाणार साईटवरती? आता डिपार्टमेंटचं कोण आहे तिकडे राहणार का, का तुम्ही तिकडे राहणार?
आहे तिथे विचारात.
नाही नाही, तिकडचे वेगळे आहेत, उद्या तिकडचं
हो, ते सत्य केलं.
म्हणजे मग आता लोकांच्या घरात पाणी जाऊन द्यायचं तुमच्या काठसाठीच.
नाही, परत आम्ही नाही नाही नाही, मी नाही केलं ते, बरोबर झालं.
तुमच्या म्हणजे डिपार्टमेंटच्या ना. I am not blaming you all.
पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना आणली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांना याचा फायदा झाला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांच्या मार्फत अनेक महिलांचे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. तर आता लाडक्या बहिणीसोबतच महाराष्ट्रात लाडका भाऊ योजना देखील राबवा या उद्देशाने राज्यातील अनेक पुरुषांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती, त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पंढरपूर येथील आषाढी एकादशीला लाडक्या भावासाठी योजनेची घोषणा केली. मात्र यावर आता मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी या योजनेवरती ट्विट केलंय आणि टीकास्त्र डागलंय. लाडकी बहीण लाडका भाऊ आणला, मात्र आता लाडका रस्ता कधी होणार असं ट्विट करत गुरव यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय. कोकणातील आणि विशेष करून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था लक्षात घेता हे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मनसेचे जिल्हा संघटक किरण गुरव यांनी हे ट्विट केलंय.
मुंबई गोवा महामार्गाला आपण लाडका रस्ता म्हणत आहोत. त्या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की जसं अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवली आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पडते. त्याच ठिकाणी लगेच एका महिनाभरात त्यांनी लाडका भाऊ ही योजना सुद्धा राबवली. ह्या गोष्टींनी सर्व पुरुष मंडळी व महिला मंडळी खूप खुश आहेत या गोष्टीबद्दल आणि आम्ही सुद्धा ह्या अशा योजनेचं स्वागत करतो. पण हा लाडका रस्ता म्हणून जो आता आम्ही उल्लेख केला आहे, हा लाडका रस्ता गेले 17 वर्षापासून असाच आहे. त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत, त्या रस्त्यावर सेफ्टीचे इश्यू आहेत, क्वालिटीचे इश्यू आहेत. ह्या इश्यूकडे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी बघून हा रस्ता एकदाचा मार्गी लावावा असं मला वाटतं. अजून एक मला तुमच्या माध्यमातून मला अशी गोष्ट सांगायची आहे की ह्या रस्त्याला आम्ही लाडका रस्ता असं का म्हणतोय, कारण का गेले 17 वर्षापासून ह्या रस्त्याला गोंजरण्याचं काम ही सरकार करते आणि आपण गोंजरतो कोणाला, आपल्या लाडक्या लाडक्या गोष्टींना किंवा लाडक्या लाडक्या लोकांना. तसंच हे सरकार लाडक्या रस्त्याला गेले 17 वर्षापासून गोंजरायचं काम करते. त्या रस्त्याचं काय अजून वाढ काय होत नाहीये, जे आहे ते तसं तसं आहे.
खेड तालुक्यातील तिसंगी येथे शुक्रवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विजेची तार अंगावर कोसळल्याने शॉक लागून एका गायीचा आणि गुराख्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये 75 वर्षीय गुराख्याचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. गुरुवारी सायंकाळपासून खेड तालुक्यात मुसळधार पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली. त्यामुळे खेड तालुक्यातील जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली. शहरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. या मुसळधार पावसामुळे गुरुवारी रात्रीपासून शुक्रवारी दुपारपर्यंत पुराचं पाणी रस्त्यावर आल्याने खेड दापोली मुख्य मार्ग देखील बंद झाला होता. अशातच विजेची तार अंगावर कोसळून तिसंगी बर्गेवाडी येथील 75 वर्षीय बाबा बर्गे आणि त्यांच्या गायीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बाबा बर्गे हे नेहमीप्रमाणे सकाळी आपली गुरे घेऊन बर्गेवाडी येथून जात असताना अचानकपणे विजेची तार गायीच्या अंगावर कोसळली. यावेळी गायीसोबतच पाठीमागे असणारे बाबा बर्गे यांच्या अंगावर देखील ही तार कोसळल्याने दोघांचाही दुर्दैवी जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक केंद्रे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी पंचनामा करून बाबा बर्गे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात पाठवून देण्यात आलाय.
तर जगबुडी नदीने पुन्हा एकदा धोका पातळी ओलांडली असल्याची माहिती समोर आली. खेडमध्ये मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे जगबुडी नदी सकाळी पुन्हा एकदा धोका पातळीच्या वर म्हणजेच 7.75 मीटर एवढ्या पाणी पातळीवरती वाहत असल्याची नोंद करण्यात आली होती. खेड दापोली रस्ता हा मार्ग पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. हळूहळू मच्छी मार्केटमध्ये पाणी येण्यास सुरुवात झाली. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेडवासियांवरती पुन्हा पूरपरिस्थिती ओढावण्याची शक्यता वर्तवण्यात आली. पोलीस प्रशासनाकडून व्यापारी बांधव आणि नागरिकांना वेळोवेळी खबरदारीच्या सूचना देण्यात येत आहेत. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला. कुळवंडी गावचे संतोष खोपकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा प्रभारी वंचित बहुजन आघाडी आणि कुळवंडी पिंपळवाडी ग्रामस्थांनी उबाटामधून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि उबाठा गटाला खिंडार पडलंय. पोयनार गावातील शिंदे गट शाखा प्रमुख वैभव दत्तात्रय खानविलकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. आज 19 जुलै 2024 रोजी शुक्रवारी खेड तालुक्यातील पोयनार येथील शिंदे गटातील शाखा प्रमुख वैभव दत्तात्रय खानविलकर, सिद्धेश महेंद्र विचारे, संजय दत्तात्रय खानविलकर, शुभम संजय खानविलकर, यश वैभव खानविलकर, शांताराम केरू महागावकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटांच्या भूलथापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय. या कार्यक्रमाप्रसंगी खेड तालुका संदीप कांबळे, खेड तालुका सचिव मनोज भोसले, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, तळेगट सचिव ज्ञानदेव निकम, अनिल विचारे, तिसे शाखा प्रमुख राजू मोहाने तसेच शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवभारत हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये शाळेतील इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या मुलांना मोफत गणवेश वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था मुंबई संस्थेचे अध्यक्ष गोवळकर, सचिव डफळे, सहसचिव धुमक आणि नवभारत स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सोनवलकर सर आणि उपप्राचार्य सकपाळ मॅडम तसेच विद्यार्थी उपस्थित होते. तर रायगड जिल्ह्यामध्ये देखील सकाळपासून महाड, पोलादपूर, माणगाव परिसरासह इतर भागात पावसाच्या सरी बरसत आहेत. यामुळे महाड ते किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्यावरील लाडवली पुलाचं काम रखडलं गेल्यामुळे येथील ओढ्याचं पाणी वाढलंय. या मार्गावर पर्यायी रस्ता पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्याचं चित्र यामुळे पाहायला मिळतंय. विद्यार्थ्यांसह स्थानिक नागरिकांची तारंबळ उडताना दिसते. पर्यायी वाहतुकीसाठी सद्यस्थितीत मोहप्रे असलोली नाते असा प्रवास नागरिकांना करावा लागतोय.
तर कुंभे धबधबा दुर्घटनेनंतर रायगड पोलीस सतर्क झाले आहेत. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी नागरिकांना आवाहन केलंय. पाहुयात काय म्हणतायत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे.
कुंभे धबधबा मानगाव या ठिकाणी अन्वी कामदार या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धबधबे, नद्या ओसांडून वाहत आहेत. अनेक तरुण तरुणी ट्रेकर्स या ठिकाणी येऊन साहसी किंवा काही ॲडव्हेंचरस असे काही स्टंट करण्याच्या नादात असतात आणि त्यामध्ये अशा काही अनर्थ घटना घडतात. त्यासाठी रायगड पोलिसांच्या वतीनं प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. याचं आपण सर्वांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि याचं जर उल्लंघन केलं तर कठोर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी.
रेवस जेटीवरती अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्या बोटीवरती कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये रायगड पोलिसांनी एकूण चौघांच्या मुसक्या आवळल्यात. त्यांच्याकडून 33,000 लिटर डिझेल तर इतर वस्तू देखील जमा केल्यात. गणेश काशीनाथ कोळी वयवर्ष 40 राहणार बोडणी, विनायक नारायण कोळी वयवर्ष 45 राहणार बोडणी, गजानन आत्माराम कोळी वयवर्ष 45 राहणार बोडणी आणि मुकेश खबरदात निषाद उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. काही दिवसापासून समुद्रामार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती आणि त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना दिले आणि त्यानुसार 7 जणांचं पथक तयार करण्यात आलं. रेवस जेटीवरती अवैधरित्या डिझेलची तस्करी करणाऱ्यांवरती या पथकाने लक्ष ठेवण्यास सुरुवात केली.